आम्ही शंड झालोय का? आम्ही नपुंसक झालोय का? त्याच्यामुळं सर्वांनी जर पेटून उठलं तर कर्जमाफी, अहो कर्जमाफी तर खूप छोटा विषय आहे. तर तुम्ही उठले नाही, पेटले नाही तर येणाऱ्या पिढ्या तुम्हाला माफ करणार नाही. एकानं पेटून होणार नाही, सर्वजण एकाच वेळी पेटले तर त्या ठिकाणी सरकार गल्लीतलं दिल्लीत आल्याशिवाय राहणार नाही. आपल्यावर ज्यांच्यामुळे मरायची वेळ आली त्यांना मारा, स्वतः मरू नका. सरकारनं कर्जमाफी करावी, दिलेला शब्द पाळावा म्हणून तो स्वतःला जमिनीत गाडून घेत होता. त्याचं कुटुंब आक्रोश करत होतं. नमस्कार, मी Dnyaneshwar kharat patil. सविस्तर जाणून घेऊयात. जिल्हा नांदेड, तालुका देगलूर आणि गावाचं नाव हळी. त्या गावचे जाधव पाटील नावाचे शेतकरी. त्या शेतकऱ्यानं तीस तारखेला उपोषण सुरू केलं. त्या उपोषणामध्ये त्यांनी तहसीलदार असतील, प्रांताधिकारी असतील किंवा एकंदर सरकार असेल त्यांना सांगितलं की माझ्या मागण्या मान्य करा. त्यांच्या मागण्या काय होत्या की सरकारनं आम्हाला जे आश्वासन दिलं त्या आश्वासनाची पूर्तता करावी, शेतकऱ्यांची कर्जमाफी करावी. यासह त्यांच्या गावचा रस्ता असेल, पीक विमा असेल, इतर त्यांच्या अनेक मागण्या होत्या. त्या मागण्या संदर्भात त्या शेतकऱ्यांना तीस तारखेपासून उपोषणाला सुरुवात झाली आणि त्या तीस तारखेच्या आधी अजित पवारांनी अठ्ठावीस तारखेला वक्तव्य केलेलं की शेतकऱ्यांनी कर्ज भरून टाकावं, सरकार कर्जमाफी करणार नाही, पुढचे दोन तीन वर्ष कर्जमाफी होणार नाही. त्यामुळे शेतकरी पॅनिक झाले होते. या शेतकऱ्यात सुद्धा तसंच होतं आणि तसं असताना हा शेतकरी तीस तारखेला उपोषणाला बसतोय. दोन तीन दिवस होतात, सरकार आणि दुसरं कोणीच दखल घेत नाही. म्हणून या शेतकऱ्यांनी स्वतःसाठी त्या ठिकाणी गड्डा खणला, त्या गड्ड्यामध्ये स्वतःला टाकलं आणि स्वतःला टाकून वरून माती त्या ठिकाणी टाकल्या जात होती. त्यावेळेस त्याचं कुटुंब आक्रोश करत होतं आणि अशा याच्यामध्ये इतर गावकरी धावून आले, वरून पाऊस येत होता. मला सांगा, ही जी सगळी गोष्ट असेल, हे जे ते शेतकरी करत असेल किंवा एकंदर आपण त्याला लक्षवेधीही म्हणू, परंतु आज ती शेतकऱ्यावरती वेळ येते, ती कुणामुळे येते आहे? ती सरकारमुळे येते आहे. एकीकडे तुमचा हरामखोर कृषी मंत्री काय बरळतोय की तुम्ही सात आठ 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 वर्ष कर्ज भरत नाही, कर्जमाफीतून स्वतःच्या लेकराचे लग्न साखरपुडे करता, अशा व्यक्तीला तुम्ही कर कृषी मंत्री म्हणून बसवता. शेतकऱ्याला कुठे नेऊन ठेवलेलं आहे तुम्ही? असं जर असं असेल तर शेतकऱ्यांची पोरं काय करतात? तरणी बांड गावागावातले शेतकरी काय करतात? ते कधी पेटून उठणार? ते कधी या आमदारांना, खासदारांना, मंत्र्यांना रस्त्यावर फिरणं बंद करणार? ते कधी रस्ता रोको करणार? ते कधी या सरकारच्या नावाचा पोलीस स्टेशनला रिपोर्ट देणार? की फक्त टिकीमिकी बघणार आणि कमेंट्स पुरतेच आम्ही आम्ही शंड झालोय का? आम्ही नपुंसक झालोय का? त्याच्यामुळे सर्वांनी जर पेटून उठलं तर कर्जमाफी, अहो कर्जमाफी तर खूप छोटा विषय आहे. कुठलीही मागणी आपण शेतकऱ्यांची पोरं नुसतं बोलायला लागलो तर त्या ठिकाणी मार्गी लावू शकतो. आज मुनगंटीवारांच्या उपस्थितीमध्ये त्यांनी त्या ठिकाणी कर्जमाफीची कमिटी घोषित केली आहे. तो आपल्या सोबतचा जुमला आहे, तो जुमला हाणून पाडायचा आहे आणि सरकारला वटणीवर आणून लगेच लगेच विशेष अधिवेशन घ्यायचं काम पडलं चालेल, परंतु कर्जमाफीची अंमलबजावणी सुरुवात झाली पाहिजे. तीन लाखापर्यंत जरी कर्जमाफी केली पाहिजे, शब्द दिलाय सरसकट, परंतु तीन लाखापर्यंत सुद्धा झाली पाहिजे. आणि देगलूरचे जे जाधव पाटील शेतकरी त्यांना मी आवाहन करतो की स्वतः मरू नका, मारा, आपल्यावर ज्यांच्यामुळे मरायची वेळ आली त्यांना मारा, स्वतः मरू नका. सरकार तुम्हाला सांगतो, मला अनेक जण म्हणतात चूप बसा, जरा कमी बोलत जा, कमी बोलत जा, चूप बसत जा. त्यांना सांगायचंय चूप राहण्याचा माझा मिजाज नाही, मी बंडखोर आहे त्याला विलाज नाही. आमचा कवी मित्र अविनाश भारती म्हणून लागतो, प्यावा वाटत नाही विषाचा घोट, प्यावा वाटत नाही विषाचा घोट, पण मायबाप सरकार सांगा ना, मातीच्या वासानं भरतं का हो पोट, मातीच्या वासानं भरतं का हो पोट. तीच परिस्थिती आम्हा शेतकऱ्यांची झाली आहे. एकानं पेटून होणार नाही, सर्वजण एकाच वेळी पेटले तर त्या ठिकाणी सरकार गल्लीतलं दिल्लीत आल्याशिवाय राहणार नाही. म्हणून पेटा, उठा, बाहेर पडा, रस्ता रोको करा, पोलीस स्टेशनला सरकारच्या नावावर रिपोर्ट द्या. आणि जर तुम्ही उठले नाही, पेटले नाही तर येणाऱ्या पिढ्या तुम्हाला माफ करणार नाही, हे तुम्हाला सांगून ठेवतो. शेती माती संस्कृतीसाठी कर्जमाफीच्या प्रत्येक अपडेटसाठी चॅनल सबस्क्राईब करा, साईडला असेल बेल आयकॉन दाबा. तुर्तास थांबतो, आपली रजा घेतो. आपला Dnyaneshwar kharat patil. धन्यवाद.